नमस्कार, माझ्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज आपण बोलणार आहोत व्हिटॅमिन ई बद्दल. व्हिटॅमिन ईची कमतरता जेव्हा होते तेव्हा शरीरामध्ये काय काय लक्षणं दिसू शकतात किंवा कुठले आजार होऊ शकतात. व्हिटॅमिन ई बद्दल जेव्हा पण आपण ऐकतो तेव्हा सर्वात प्रथम आपल्या डोक्यामध्ये हे येतं की व्हिटॅमिन ई हे आपल्या स्किनसाठी गरजेचं आहे. म्हणजे बरेच जण व्हिटॅमिन ई जे आहे ते ओरली खायला सांगतात किंवा व्हिटॅमिन ईचं ऑइल किंवा व्हिटॅमिन ईच्या ज्या कॅप्सूल्स असतात त्या त्वचेवर लावत असतात, जेणेकरून ग्लो येण्यासाठी किंवा पिगमेंटेशनचा त्रास कमी होण्यासाठी. पण व्हिटॅमिन ई हे फक्त स्किनसाठीच गरजेचं आहे असं नाही आहे. व्हिटॅमिन ईची बरीच कार्य आहेत शरीरामध्ये आणि खूप जणांना ही माहिती नाही आहेत. त्यामुळे जर तुम्हाला नसांचे विकार असतील, नसा वीक झाल्या असतील, मसल्स वीक झाले असतील, केसांचे त्रास असतील किंवा इम्युनिटी वीक असेल किंवा फर्टिलिटी रिलेटेड म्हणजे कन्सिव्ह करण्यासाठी प्रॉब्लेम होत असेल तर व्हिटॅमिन ईची कमतरता होऊ शकते. या व्हिडिओमध्ये मी डिटेलमध्ये सांगणार आहे तुम्हाला की व्हिटॅमिन ई कुठल्या कुठल्या कार्यासाठी आपल्या शरीराला गरजेचं असतं. सो हा व्हिडिओ जो आहे तो तुम्ही संपूर्णपणे नक्की बघा. माझं नाव आहे Dr Smita Bhoir Patil. मी एक होलिस्टिक डॉक्टर आणि न्यूट्रिशनिस्ट आहे आणि पुण्यातील PeachtreeClinic आहे त्याची मी फाउंडरसुद्धा आहे. सो VitaminE हे आपल्या शरीरामध्ये बऱ्याच कार्यासाठी गरजेचं असतं. बेसिकली व्हिटॅमिन ई काय आहे? व्हिटॅमिन ई हे एक अँटीऑक्सिडंट आहे आणि सर्वात पॉवरफुल आणि चांगलं असं अँटीऑक्सिडंट आहे. अँटीऑक्सिडंट काय काम करत असतात? ते आपल्या पेशींना, आपल्या सेल्सला प्रोटेक्ट करत असतात डॅमेज होण्यापासून. आणि जेव्हा सेल्स डॅमेज होतात तेव्हा आपल्याला आजारही होतात. सो बऱ्याच पेशी किंवा सेल्स आहेत त्यांना प्रोटेक्ट करण्याचं काम व्हिटॅमिन ई करत असतं. तर सर्वात प्रथम जे आहे ते म्हणजे आपल्या नसा. सो बघा, नसांना सुद्धा प्रोटेक्शनची गरज असते. सो व्हिटॅमिन ई हे कारण अँटीऑक्सिडंट असल्यामुळे आपल्या नसांना प्रोटेक्ट करत असतं. म्हणजे नसांनी आपलं कार्य व्यवस्थित केलं पाहिजे आणि आपल्याला कुठलेही सिम्पटम्स आले नाही पाहिजेत, त्यासाठी अँटीऑक्सिडंट्सची गरज असते. जे काही फ्री रॅडिकल्स असतात किंवा आपण टॉक्सिन्स घेतो त्यापासून आपल्या पेशींना वाचवलं पाहिजे, त्यासाठीच अँटीऑक्सिडंट्स काम करत असतात. म्हणूनच आपल्या नसा ज्या आहेत त्या डॅमेज झाल्या तर काय होतं, आपले हातपाय जे आहेत ते सुन्न पडायला लागतात, म्हणजे हातापायाला मुंग्या येतात, त्यानंतर चालताना तोल जाऊ शकतो. त्यासोबतच जर डोळ्याच्या नसा डॅमेज झाल्या तर दिसणं सुद्धा कमी होतं. आणि व्हिटॅमिन ई हे आपल्या मसलसाठी म्हणजे स्नायूंसाठी सुद्धा गरजेचं असतं, म्हणून बऱ्याच वेळा स्नायूंमध्ये सुद्धा पेन होऊ शकतं व्हिटॅमिन ईच्या कमतरतेमुळे. त्यानंतर दुसरं जे आहे ते म्हणजे आपल्या रोगप्रतिकारक क्षमतेसाठी. सो जर तुमची इम्युनिटी वीक असेल किंवा तुम्ही सतत आजारी पडत असाल तर व्हिटॅमिन ईची कमतरता असू शकते, कारण व्हिटॅमिन ई जे आहे ते आपल्या इम्युन सेल्सला सुद्धा प्रोटेक्ट करतं. आणि जेव्हा व्हिटॅमिन ईची कमतरता असते मग इम्युन सेल्स लवकर डॅमेज होतात आणि तुम्ही सतत आजारी पडू शकता किंवा इम्युनिटी डाऊन होऊ शकते. कुठे जर तुम्हाला मार लागला असेल तर ते सुद्धा ठीक होण्यासाठी वेळ लागू शकतो. त्यानंतर पुढचे जे लक्षणं आहेत ती स्किन आणि हेअरसाठी. स्किनसाठी तुम्हाला सर्वांना माहितीच असते. सो स्किन ड्राय होते, म्हणजे त्वचेमध्ये कोरडपणा येतो. त्यासोबतच इवन केस जे आहेत ते सुद्धा ड्राय होतात. तर तुमचे केस किंवा त्वचा जी आहे ती ड्राय डॅमेज असेल तर व्हिटॅमिन ईची कमतरता तुम्हाला असू शकते. त्यानंतर पुढचं जे आहे आणि खूप महत्त्वाचं आहे ते म्हणजे स्त्रियांच्या हेल्थसाठी, स्पेशली फर्टिलिटीसाठी.
म्हणजे जर तुम्ही कन्सिव्ह करण्यासाठी ट्राय करत असाल, प्रेग्नन्सीसाठी ट्राय करत असाल, सतत मिसकॅरेज होत असतील, इझिली कन्सीव्ह होत नसेल, तर बऱ्याच वेळा व्हिटॅमिन ईच्या कमतरतेमुळे हे होऊ शकतं. सो व्हिटॅमिन ई जे आहे ते हॉर्मोन्समध्ये संतुलन व्यवस्थित ठेवण्यासाठी आणि त्यासोबतच बघा, जेव्हा कन्सीव्ह होतं तेव्हा जे कन्सीव्ह झालेले अंड आहे, एग आहे, ते गर्भपिशवीमध्ये व्यवस्थित राहिलं पाहिजे किंवा गर्भपिशवीमध्ये ते चिकटलं पाहिजे, त्यासाठी व्हिटॅमिन ई गरजेचं आहे. सो जर तुम्हाला व्हिटॅमिन ईची कमतरता असेल तर गर्भपात होण्याचे चान्सेस वाढून जातात. म्हणून बघा, व्हिटॅमिन ई हे खूप महत्त्वाचं आहे स्त्रियांच्या हेल्थसाठी किंवा प्रजनन क्रियेसाठी. त्यासोबतच गर्भाशयामध्ये बाळाच्या वाढीसाठी सुद्धा व्हिटॅमिन ई गरजेचं असतं. सो बाळाची वाढ जेव्हा होते तेव्हा मेंदूतील नसा व्यवस्थित विकसित झाल्या पाहिजेत, यासाठी व्हिटॅमिन ई गरजेचं असतं. म्हणजे व्हिटॅमिन ईची कमतरता असेल तर बाळाला सुद्धा मेंदूच्या संदर्भातील किंवा मेंदूच्या नसा आहेत त्या संदर्भातील आजार होऊ शकतात. त्यानंतर गर्भाची व्यवस्थित वाढ होण्यासाठी, गर्भाशयामध्ये व्यवस्थित ऑक्सिजन सप्लाय होण्यासाठी व्हिटॅमिन ई गरजेचं असतं. सो व्हिटॅमिन ई हे प्रजननाच्या आरोग्यासाठी खूपच महत्त्वाचं असं व्हिटॅमिन आहे. त्यानंतर पुढचं जे आहे ते म्हणजे पुरुषांच्या हेल्थसाठी. सो पुरुषांचे पण स्पर्म व्यवस्थित बनण्यासाठी आणि स्पर्म्सला डॅमेज होण्यापासून वाचवण्यासाठी व्हिटॅमिन ई गरजेचं असतं. बऱ्याच पुरुषांमध्ये स्पर्म्स जे आहेत त्याची क्वालिटी व्यवस्थित नसते, त्यामुळे सुद्धा कन्सिव्ह होत नाही. तर पुरुषांना सुद्धा व्हिटॅमिन ईची कमतरता असेल स्पर्म प्रोडक्शनमध्ये, म्हणजे स्पर्म बनण्यासाठी किंवा स्पर्मची क्वालिटी आहे ती खराब होऊ शकते. म्हणूनच व्हिटॅमिन ई हे स्त्रियांसाठी आणि पुरुषांसाठी दोघांसाठी खूप महत्त्वाचं आहे. सो व्हिटॅमिन ईची कमतरता कोणाकोणाला असू शकते? ज्यांच्या आहारामध्ये फॅटी फूड्स नाही आहेत, म्हणजे जे काही स्निग्ध पदार्थ आहेत ते जर तुम्ही घेत नसाल तर व्हिटॅमिन ईची कमतरता होऊ शकते. व्हिटॅमिन ई हे फॅट सोल्युबल व्हिटॅमिन आहे, म्हणजे स्निग्ध पदार्थांमध्ये विरघळणारं असं व्हिटॅमिन आहे. जर तुम्ही तुमच्या रेग्युलर डाएटमध्ये हेल्दी फॅट्स घेत नसाल, जसे अंडी, मासे किंवा जे काही तूप आहे अशा गोष्टी घेत नसाल तर तुम्हाला व्हिटॅमिन ईची कमतरता असू शकते. त्यासोबतच तुम्हाला लिव्हरचे आजार असतील, म्हणजे यकृताचे आजार असतील किंवा गॉल ब्लॅडर म्हणजे पित्ताशयाचे आजार असतील, त्या कंडिशनमध्ये सुद्धा व्हिटॅमिन ईची कमतरता असू शकते. तर व्हिटॅमिन ई हे कुठल्या कुठल्या अन्नपदार्थांमध्ये अधिक असतं? सो व्हिटॅमिन ई हे नट्स आणि सीड्स ह्यामध्ये भरपूर असतं. सो तुम्ही रेग्युलरली बदाम, अक्रोड, त्यानंतर सूर्यफुलाच्या बिया हे खूप चांगलं सोर्स आहे व्हिटॅमिन ईचं. त्यानंतर ऑलिव्ह ऑइल ह्यामध्ये सुद्धा व्हिटॅमिन ई भरपूर असतं. त्यानंतर पालक आणि सर्व हिरव्या पालेभाज्या ह्यामध्ये व्हिटॅमिन ई भरपूर असतं. तर असे सगळे अन्नपदार्थ आहेत ते तुम्ही रेग्युलरली घेऊ शकता. आणि जर तुम्हाला अशी काही लक्षणं असतील तर तुम्ही डॉक्टरच्या सल्ल्याने व्हिटॅमिन ईचे सप्लिमेंट सुद्धा घेऊ शकता. So thank you for watching this video. हा व्हिडिओ जर तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर तुमच्या फ्रेंड्स, फॅमिली मेंबर्ससोबत सुद्धा व्हिडिओ नक्की शेअर करा. आणि पहिल्यांदाच माझ्या चॅनलला तुम्ही व्हिजिट केलं असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. सो हेल्दी खा, हेल्दी राहा आणि स्वतःची काळजी घ्या. बाय.